Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
आर्वीत श्री shyambaba व श्री राणी सती दादीजींच्या मूर्तींचे जंगी स्वागत. आर्वी शहरात दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी shyambaba, श्री राणी सती दादीजी व श्री शिवपंचायतन मंदिरासाठी आणलेल्या मूर्तींचे भव्य आणि जंगी स्वागत करण्यात आले. या मूर्ती जयपूर, झुंझुन व खाटू येथून विधिवत आर्वीत आणण्यात आल्या आहे. मूर्ती आगमनानंतर गणेश ट्रेडिंग कंपनी येथून मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशे फटाक्यांची आतिषबाजी व जयघोषांच्या वातावरणात ही मिरवणूक उत्साहात पार पडली. या शोभायात्रेत सर्व भाविक, नागरिक, महिला, युवक व बालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला होता. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून मूर्तींचे स्वागत करण्यात आले. मंदिरात मूर्तीची विधिपूर्वक प्रतिस्थापना करण्यात आली असून आगामी प्राणप्रतिष्ठा महोत्सवाच्या तयारीला वेग आलाय. आगामी 15 ते 19 फेब्रुवारी रोजी 5 दिवसीय धार्मिक कार्यक्रमात सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे अशी नम्र विनंती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. सुहास ठाकरे, Jansangramnews, Arvi.